हॅलो फ्रेंड, आरोग्य विभागाअंतर्गत आणखीन एक ॲड आलेले आहेत. डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल चंद्रपूर यांच्या अंतर्गत काही रिक्त पदे भरावायची आहेत आणि लास्ट डेट आहे पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या जॉबसाठी अप्लाय करू शकता. पहिलं पद आहे ब्लड बँक काउन्सिलर, वॅकेन्सी आहेत एक आणि मानधन असणार आहेत एकवीस हजार रुपये. दुसरं पद आहे ब्लड बँक टेक्निशियन, मानधन असणार आहेत पंचवीस हजार रुपये. आणि तिसरं पद आहे I C T C laboratory technician, vacancy आहेत एक आणि मानधन असणार आहेत एकवीस हजार रुपये. मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्याशी रिलेटेड आहात, म्हणजे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याविषयी ॲड आल्यानंतर ती नोटिफिकेशन मिळेल. आणि तिसरं पद आहे I C T C counsellor, vacancy आहेत एक आणि मानधन असणार आहेत एकवीस हजार रुपये. तुम्ही या पदासाठी इच्छुक असाल तर तेथे अप्लाय.